माझे नाव वैष्णव वशिष्ठ आहे. मी तिसरी शिकत आहे. मी आईवर निबंध लिहिलेला आहे. माझी आई खूप आवडते. ती खूप प्रेमळ आहे. माझ्या आईचे नाव सुरेखा आहे. ती दररोज सकाळी लवकर उठते. घर अंगण स्वच्छ करते. ती नेहमी देवपूजा करते. माझी आई खूप समजूतदार आणि दयाळू आहे. ती आमची खूप काळजी घेते. ती आमच्यासाठी छान जेवण बनवते. मला अभ्यासात मदत करते. मी आजारी असल्यावर रात्रभर जागते आणि मला आधार देते. माझी आई चांगली मैत्रीण व गुरु आहे. ती माझ्यावर उत्तम संस्कार करते. मला चांगल्या सवयी लावते, जसे खरे बोलणे, सहकार्य करते, आदर करणे. ती मी माझ्या मनातील प्रत्येक गोष्ट तिला सांगते. मी स्वत मी स्वत मी माझ्या मनातील प्रत्येक गोष्टी तिला सांगते. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते, कारण मला अशी सुंदर आई मिळते आणि मी माझ्या आई आईवर खूप प्रेमाने करते प्रेम करते. आणि आईसारखे दैवत नाही असे म्हटले जाते. माझी आई माझ्यावर खूप प्रेम करते. रोज सकाळी लवकर उठते. ती मलाही लवकर उठवते. मला व्यायाम करायला शिकवते. त्यानंतर मला अभ्यास अभ्यासात बसवते. सकाळी शांत उपक्रम उपप्रसन्न
शांत व प्रसन्न.
शांत व प्रसन्न अभ्यास केला की तो चांगल्या लक्षात राहतो, असं आई नेहमी म्हणते. माझी आई घरातील घरातल्या प्रत्येकासाठी खूपच मेहनत घेते. दिवसभर घरातील प्रत्येका करा काय हवे, काय नको विचारते. माझी आई मला खूप आवडते. ती खूप प्रेमळ आहे. ती दररोज सकाळी लवकर उठते, घर अंगण स्वच्छ करते. माझी आई खूप समजूतदार आहे आणि दयाळू आहे. ती आमची खूप काळजी घेते.
छान, शाबास, मस्त लिहिलेलं आहे.